माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण Anil Pawar यांची दिवाळी गोड होणार आहे. Anil Pawar यांची लवकरच येत्या एक दोन दिवसात सुटका होणार आहे आणि न्यायालयाने ही अटकच बेकायदेशीर असल्याचं सांगितलं होतं. अनिल कुमार पवार हे मागील बासष्ट दिवसांपासून तुरुंगात होते, म्हणजे तेरा ऑगस्ट रोजी यांना अटक करण्यात आली होती आणि त्यावेळेपासून अनिल कुमार यांनी दावा केला होता कोर्टात की मी निर्दोष आहे. त्यांनी बेलसाठी कुठल्याही प्रकारचा अर्ज केला नव्हता. त्यांनी कॉशिंगसाठी म्हणजे मला केलेली अटक ही बेकायदेशीर आहे असं सांगत त्यांनी कोर्टामध्ये दावा केला होता. अखेर न्यायालयाने त्या दाव्यावर आज सुनावणी दिलेली आहे आणि अनिल कुमार पवार यांना जी अटक केलेली ही बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे ताबडतोब त्यांची सुटका करा असे आदेश आहेत ते न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे ते लवकरच आज किंवा उद्यामध्ये अनिल कुमार पवार हे बाहेर येतील आणि त्यांची दिवाळी पुन्हा एकदा गोड होण्याची शक्यता आहे. एकंदर पाहिलं तर एक्केचाळीस इमारती ज्यावेळी उभ्या राहिल्या आणि त्यावेळी अनिल कुमार पवार हे वसईमध्ये नव्हते आणि त्यावेळेला त्या बिल्डिंगला कोणीही परवानगी देखील दिली नव्हती, म्हणजे अनधिकृतपणे ह्या बिल्डिंगी ज्या आहेत त्या बांधल्या होत्या. परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर मागील अनेक दिवसांपासून ईडी जो दावा करत होते, कारण कालच ईडीने एक प्रेस नोट देखील काढली होती आणि त्या प्रेस नोटमध्ये सांगितले होते की एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता ही पवारांनी कमवलेली आहे. मग त्याचं काय झालं हा देखील सवाल उपस्थित झालेला आहे. एकीकडे न्यायालयाचा आपण आदर करतो, न्यायालयाने त्यांची बेकायदेशीर अटक सांगत त्यांना जामिनावर सोडण्याची मुभा देखील दिलेली आहे, परंतु असं असताना मग हे एकशे एकोणसत्तर करोडचा हिशोब कोण देणार? हे हे ईडीला कुठल्या काहीतरी पुराव्यानिशी दाखल सिद्ध झालंच असेल, त्याचा आता पुढे काय होणार? हे सर्व प्रश्न जे आहेत की आता कायदेशीर गुंतागुंतीचे बनत चाललेले आहेत. त्यामुळे एकीकडे Anil Pawar यांची दिवाळी जरी गोड होणार असली तरी या संपूर्ण प्रकरणात ही जी चौकशी झाली, जे आर्किटेक्टवर गुन्हे दाखल झाले किंवा जे ज्या अठरा जणांवर अटक झालं त्यांचं पुढे काय होणार हे देखील आता प्रश्नचिन्ह हे कोर्टामध्ये उपस्थित राहणार आहे. त्यामुळे एकीकडे Anil Pawar यांची बेकायदेशीर अटक सांगितल्यानंतर ह्या गुन्ह्याला आता कुठेतरी वेगळं स्वरूप आलेलं आहे, कारण ह्या केसच्या केसचा जी मजाच आहे ती निघून गेलेली आहे. त्यामुळे आता एकंदरीत या संपूर्ण प्रकारात पुढे काय होणार? दुसरीकडे अनिल कुमार पवार हे बाहेर आल्यानंतर काय आणखीन दावा करणार आहेत, आणखीन कोणाकोणाला, कारण अनिल कुमार पवार यांनी सांगितलेलं की मला अडकवण्यात आलेलं आहे, मग यांना अडकवण्यामागे नेमकं कोण होतं, त्यांच्यापर्यंत अनिल कुमार पवार पोहोचतात का ते देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरणामध्ये आता ईडी काय भूमिका घेणार हे देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.